हॅलो मित्रांनो, एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? तुम्ही चांगले आहात, मी पण चांगला आहे. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा कसला परिसर आहे सुंदर. एका ठिकाणी आलो होतो मी, चला म्हणलं एक छोटासा तुम्हाला शूट करून दाखवा व्लॉग. हा शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. माझ्या मागे तुम्हाला पाणी वाहताना दिसत असेल. आमच्या इकडे भरपूर चांगल्या प्रमाणात पाऊस झालेला आहे पुण्यामध्ये. हा शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा मंदिराचा कसा सुंदर परिसर आहे. इथं आलो होतो सहज मंदिरात दर्शन घ्यायला. हे मारुतीचे मंदिर आहे. वेगवेगळे देवस्थान आहेत तिथं असतात. आमच्या इकडे भरपूर देवस्थान आहेत. हे मारुतीचं सुंदर असं मंदिर होतं. चला म्हणलं सहज दर्शन घ्यावा. एकला दहा मिनटं होती. बघा किती मस्त मंदिर आहे बघा मारुतीचं. आता इथून बाहेरून शूट केला येऊन मी थोडा भाग. इथं नाश्ता केला आणि इकडं मंदिराचा भाग शूट केला काही. बघा घरी येऊन जेवायला आलो. माझी पोरगी जेवती, सिरियल बघती. ही रूम पूर्ण साफ केली, फ्रीज पण साफ केला आहे. आज रविवार होता, घरच्यांना सुट्टी होती पोरांना शाळेला. हा पूर्ण रूम साफ केला आहे कारण आता गणपती जवळ आलेत. बघा इथं नित्यसेवा चालली स्वामींची, द दर दिवशी पूजा असते आमची. आणि ही बघा ही मांडणी नवीन घेतली होती मी, साफसफाई केली एकदम, जुनी मांडणी काढून टाकली. हा बघा हे पूर्ण किचन साफ केलं आहे. आजचा मेनू बघा, बटाट्याची भाजी, फरशीची भाजी, चपाती. हॅलो मित्रांनो, आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा आवडला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.